श्री dnyaneshwari adhyay पंधरावा, पुरुषोत्तम योग, ओवी क्रमांक 351 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. किंबहुना आत्मा चोकटू, होऊनी प्रकृतीशी एकवटू, बांधे प्रकृती धर्माचा पाटू आपण पया. फार काय सांगायचे, आत्मा म्हणजे जीवात्मा अत्यंत शुद्ध निर्मळ आहे, पण तो प्रकृतीशी ऐक्य पावल्याप्रमाणे होऊन आपल्या ठिकाणी प्रकृतीच्या धर्माचा प्रवाह लावून घेतो. पै मनादी साई इंद्रिये, श्रोत्रादी प्रकृती कार्ये, तिये माझी म्हणून होये व्यापारारूढ. मनासह सहा श्रोत्रादी इंद्रिये जी प्रकृतीचे कार्य होत ती माझी आहेत असे समजून जीवात्मा त्यांच्या व्यापारावर आरूढ होतो, म्हणजे ते व्यापार मी केले असा अहंकार धारण करतो. जैसे स्वप्नी परिव्राजे, आपण पया आपण कुटुंब होईजे, मग तयाचे निधाविजे मोहे सैरा. ज्याप्रमाणे कुटुंबाची आसक्ती राहिलेला संन्याशी स्वप्नामध्ये आपणच आपले कुटुंब होऊन त्यांच्या मोहाने सैरावैरा धावतो, तैसा आपलिया विस्मृती आत्मा आपणची प्रकृती सारिका गमोनी पुढती तियेशीची भजे. त्याप्रमाणे जीवात्मा आपला मूळ ब्रह्मपणा विसरून आपणच प्रकृतीसारखा भासतो व पुढे तिच्याच ठिकाणी आसक्त होतो. मनाच्या रती वळगे, श्रवणाच्या द्वारे निघे, मग शब्दाची आरिगे राणा माझी. मनाच्या रथावर बसून श्रवणेंद्रियद्वारा बाहेर पडतो व मग शब्दाच्या अरण्यात शिरतो, म्हणजे नाना प्रकारचे शब्द ऐकतो. तोची प्रकृतीचा वागोरा, करी त्वचेची मोहरा, आणि स्पर्शाची आघोरा वना जाय. तोच प्रकृतीचा लगाम करून त्वचेंद्रिय मार्गाने स्पर्शरूपी घोर वनात शिरतो. कोणे एके अवसरी रिघोनी नेत्राच्या द्वारी, मग रूपाच्या डोंगरी सैरा हिंडे. केव्हा नेत्रेंद्रियाच्या द्वारे बाहेर निघून रूपविषयाच्या डोंगरावर सैरावैरा भटकतो. का रसनेची वाटा निघो निघा सुबटा, रसाचा दरकुटा भरोची लागे. किंवा हे थोर योद्ध्या अर्जुना, रसनेंद्रियाच्या वाटेने जाण्याला निघून रसाची दरी भरू लागतो. नातरी येण्याची घ्राणे, जै देहांशु करी निघणे, मग गंधाची दारुणे आडवे लंगी. किंवा माझा अंशरूप जीवात्मा घ्राणेंद्रियाच्या द्वाराने बाहेर निघण्याची तयारी करून गंधरूपी दाट अरण्ये ओलांडतो. ऐसेनी देहेंद्रिय नायके धरुणी मग जवळिके भोगिजती शब्दादिके विषय भरणे. याप्रमाणे 10 इंद्रियांचा स्वामी जो जीवात्मा तो मनाला जवळ करून शरीराचे पोषण करणारे शब्दादी विषय भोगतो. श्लोक. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरा गृहीत्वेतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. ज्ञानोबा तुकाराम. परी कर्ता भोक्ता ऐसे हे जीवाचे तैची दिशे जय शरीरी का पैसे एकादिये. जेव्हा जीव एखाद्या शरीरात प्रवेश करतो तेव्हाच त्याचे कर्तृत्व भोक्तृत्व दिसते. जैसा तिला आणि विलाशिया तैची ओळखो ये धनंजया जै राजसेव्या ठाया वस्तीशी ये. अर्जुना, ज्याप्रमाणे राजाने ज्या नगरात वस्ती केली आहे तेथेच जेव्हा मनुष्य येऊन राहतो तेव्हाच तो श्रीमंत व विलासी भोग करणारा आहे असे कळून येते. तैसा अहम कर्तृत्वाचा वाढू का विषेंद्रियाचा धुमाडू हा जाणीजे तै निवाडू जै देह पाविजे. त्याप्रमाणे जेव्हा स्थूल देह प्राप्त होतो तेव्हाच कर्तृत्व अहंकाराची वाढ व विषय इंद्रिय यांचा जोराचा उठाव असतो असाच निर्णय जाण. अथवा शरीराते सांडी तरी इंद्रियांची तांडी हे आपण या सवे काडी घेऊन जाय. तसेच देह सोडतेवेळी हा जीवात्मा मन व इंद्रिय यांचा समुदाय आपल्याबरोबर घेऊन जातो. जैसा अपमानिला अतिथी ने सुकृताची संपत्ती का साई खडे याची गती सूत्रतंतू. ज्याप्रमाणे आलेल्या अतिथीचा अपमान झाला असता तो यजमानाची पुण्यसंपत्ती घेऊन जातो किंवा बाहुल्यांचे चळणवळण सूत्र हलविणाऱ्याच्या स्वाधीन असते. नाना मावळतेनी तपने नेईजती लोकांची दर्शने हे असो धृती पवने नेईजे जैशी. किंवा मावळता सूर्य लोकांची दृष्टी घेऊन जातो अथवा वायू जसा सुगंध घेऊन जातो. तेवी मनषष्ठायया इंद्रिया ते धनंजया देहराजूने देहापासून गेला. त्याप्रमाणे अर्जुना, देहाचा राजा जीवात्मा देह सोडून जाताना मन व इंद्रिय यांना घेऊन जातो. श्लोक. श्रोत्रं चक्षु स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. ज्ञानोबा तुकाराम. मग येत अथवा स्वर्गी जेत जे देह आपंगी तेत तैसेची पुढती पांगी मनादिक.
मग इहलोकात असो किंवा स्वर्गलोकात असो, जेथे जेथे जसा देह प्राप्त होतो तेथे तेथे तो मनासह इंद्रियांचा आश्रय करतो. जैसा मालविलिया दिवा प्रभेशी जाय पांडवा, मग उजळीजे तेथ ते दवा तैसाची फाके. अर्जुना, ज्याप्रमाणे दिवा विझविला असता तो प्रकाश घेऊन जातो व पुन्हा उजळला की सहजच प्रकाशासहच उजळला जातो. परी ऐसे सिया रहाटी अविवेकियांचे दिटी, येतुले हे किरीटी गमेची गा. अर्जुना, अशा रहाटीमुळे अज्ञानी लोकांच्या दृष्टीला याप्रमाणे वाटत असते की जे आत्मा देहाशी आला आणि विषयो येणेची भोगिला अथवा देहून गेला हे साचची मानिती. आत्मा देहात आला म्हणजे जन्मला, विषय यानेच भोगला किंवा हाच देहातून गेला, हे सर्व ते खरे मानतात. एरवी येणे आणि जाणे का करणे हन भोगणे, हे प्रकृतीचे तेने मानियेले. वास्तविक पाहता येणे जाणे म्हणजे जन्म मृत्यू किंवा करणे भोगणे हे सर्व प्रकृतीचे धर्म आहेत, पण जीवाने ते धर्म आपल्या ठिकाणी मानून घेतले आहेत. श्लोक. उत्क्रामंतं स्थितं वापि भुंजानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा यतन्तो योगनिश्चयनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्य चेतसा. ज्ञानोबा तुकाराम. परी देहाचे मोटके उभे आणि चेतना तेथ उपलभे, तिये चळवळेचे निलोभे आला म्हणती. देह थोडा तयार होऊन चेतनाची चळवळ दिसू लागली की चळवळीमुळे लोभ उत्पन्न होऊन जीव जन्माला आला असे मनुष्य म्हणू लागतो. तैसेची तया संगती इंद्रिये आपुलाल्या अर्थी वर्तती, तया नाव सुभद्रापती भोगणे जया. त्याप्रमाणेच त्या चेतनाच्या संगतीने इंद्रिये जी आपापल्या विषयांच्या ठिकाणी प्रवृत्त होतात, हे अर्जुना, त्याला त्या चेतनाचे भोगणे म्हणतात. पाठी भोगक्षीण आपेसे देह गेलिया ते न दिसे, तेथ गेला गेला ऐसे बोभाती गा. नंतर आपोआपच भोग क्षीण होऊन देह पडला की चेतना दिसत नाही, तेव्हा तो गेला गेला म्हणून रडतात. पै रुखू डोलतू देखावा तरी वारा वाजतू मानावा, रुख नसे तेथ पांडवा नाही तो गा. वृक्ष हलत असला तर वारा वाहत आहे असे म्हणावे आणि अर्जुना, त्याचे हलणे बंद झाले म्हणजे वारा नाही असे म्हणावे काय? का आरिसा समोर ठेविजे आणि आपण पे तेथ देखिजे, तरी ते दवाची झाले मानिजे काय आधी नाही. किंवा आरसा समोर ठेवला असता त्यात आपले मुख आपण प्रतिबिंबित झालेले पाहतो, म्हणून आपण तेव्हाच उत्पन्न झालो, आधी नव्हतो असे मानायचे काय? का परता केली आरिसा, लोपू झाला तया भासा, तरी आपण पे नाही ऐसा निश्चयो करावा. किंवा आरसा बाजूला नेला असता त्यात पडलेले प्रतिबिंब दिसेनासे होते, तेव्हा आपण नाही असा निश्चय करावा काय? शब्द तरी आकाशाचा, परी कपाळी पिटे मेघाचा, का चंद्री वेगू आभ्राचा आरोपी जे. ध्वनी आकाशाचा गुण होय, पण तो अभ्राच्या कपाळी लावला जातो किंवा अभ्रांचा वेग चंद्रावर आरोपित केला जातो. तैसे होईजे जाईजे देहे, ते आत्मसत्ते अविक्रिये, निष्टंकिती गा मोहे आंधळे ते. त्याप्रमाणे येणे जाणे देहासच लागू आहे. असे असताना अविक्रिय अशा आत्मसत्तेच्या ठिकाणी जे त्याचा आरोप करतात ते अविचाराने आंधळे झाले आहेत असे समजावे. येथ आत्मा आत्मयाच्या ठाई, देखिजे देहीचा धर्मू देही, ऐसे देखणे ते पाही आन आहाती. येथे आत्मा आपल्या ठिकाणीच आहे व देहाचे धर्म देहाच्या ठिकाणीच आहेत असे जे पाहणे ते काही वेगळेच आहे. पहा. ज्ञाने का जयाचे डोळे, देखोनी न राहती देहीचे खोळे, सूर्यरश्मी आणि आळे ग्रीष्मी जैसे. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूत सूर्याची प्रखर किरणे ढगात अडकून पडत नाहीत, त्याप्रमाणे आत्मस्वरूपाला पाहून ज्याचे डोळे किंवा ज्याची दृष्टी देहरूपी खोळीतच पडत नाही. तैसे विवेकाचे निपैसे, जयांची स्फूर्ती स्वरूपी बैसे, ते ज्ञानी देखती ऐसे आत्मयाते. तसेच आत्मानात्म विचाराने ज्यांची अहमवृत्ती देहाला सोडून आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाली असे ज्ञानीपुरुष अशा प्रकारे आत्मस्वरूपाला पाहतात. जैसे तारांगणी भरले, गगन समुद्री बिंबले, परी ते तुटोनी नाही पडिले ऐसे निवडे. ज्याप्रमाणे नक्षत्रांनी भरलेले आकाश समुद्रात प्रतिबिंबित होते, परंतु ते तुटून पडले नाही, असाच निश्चय राहतो. गगन गगनीची आहे, हे आभाशे ते वाये, तैसा आत्मा देखती देहे गवशिलाही. आकाश आकाशाच्या ठिकाणीच असून समुद्रात जे आकाश भासत आहे ते खोटे आहे असे मनुष्य जाणतो. त्याप्रमाणे देहाच्या ठिकाणी चैतन्याची सत्ता दिसत असली तरी आत्मा देहाहून निराळा आपल्याच ठिकाणी आहे असे ते ज्ञानी पुरुष जाणतात. खळाळाच्या लगबगी फेडुनी खळाळाच्या भागी, देखिजे चंद्रिका गा उगी चंद्री जेवी. नदीच्या प्रवाहाच्या वेगामुळे होणाऱ्या पाण्याच्या खळखळीत चंद्राचा प्रकाश खळखळत दिसत असला तरी तो प्रकाश चंद्राच्या ठिकाणी व स्थिर आहे असे आपण जाणत असतो. का नाडरची भरे शोषे, सूर्युतो जैसा तैसाची असे, देह होता जाता तैसे देखती माते. किंवा पाण्याचे डबके पाण्याने भरते व सुकते, त्यामुळे त्यात पडलेले प्रतिबिंब दिसते व नाहीसे होते. पण सूर्य जसाच्या तसाच राहतो. त्याप्रमाणे देह होत जात असताना मी अखंड निर्विकार राहतो असे ज्ञानीपुरुष मला जाणतात. घटू मटू घडले, तेची पाठी मोडले, परी आकाश ते संचले असतची असे. ज्याप्रमाणे घटमट तयार केले व नंतर ते मोडले, पण आकाश जसेच्या तसेच उत्पत्ती नाश रहित राहते, तैसे अखंडे आत्मसत्ते अज्ञानदृष्टी कल्पिते, हे देहची होते जाते जाणती पुढे. त्याप्रमाणे अखंड अशा आत्मसत्तेवरच अज्ञानदृष्टीने कल्पिलेले देह होतात जातात असे ते ज्ञानीपुरुष स्पष्ट जाणतात. चैतन्य चढे ना ओहटे, चेष्टविना चेष्टे, ऐसे आत्मज्ञाने चोकटे जाणती ते. चैतन्य अधिक होत नाही किंवा कमीही होत नाही, ते काही करवती नाही व करीत नाही असे ज्ञानीपुरुष शुद्ध आत्मज्ञानाने जाणत असतात. आणि ज्ञानही आपे ते होईल, प्रज्ञा परमाणुही उगाना घेईल, सकळ शास्त्रांचे येईल सर्वस्व हाता. आणि ज्ञान प्राप्त होईल, बुद्धी परमाणूचीही गणती सांगेल, सर्व शास्त्रांचे सिद्धांत हाती येतील. परी ते व्युत्पत्ती ऐसी, जरी विरक्ती ना रिगे मानशी, तरी सर्वात्मका मजशी नव्हेची भेटी. पण उपपत्तीने असे शब्दज्ञान होऊनही चित्तात दृढ वैराग्य बांधले नाही तर सर्वांतर्यामी राहणारा जो मी, त्या माझ्याशी ऐक्य होऊ शकत नाही. पै तोंड भरो का विचारा, आणि अंतकरणी विषयाशी थारा, तरी ना तुडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी. तोंडभर ब्रह्मविचार बोलता येऊनही जर अंतःकरणात विषयाचे चिंतन राहील तर हे अर्जुना, माझी प्राप्ती होणार नाही, हे त्रिवार सत्य आहे. हागा उसनतयाच्या ग्रंथी, काही तुटती संसार गुंती, की परिवशलिया पोती वाचली होय. स्वप्नात ब्रह्मविचाराचे ग्रंथ बरळण्याने संसाराचे बंधन तुटेल काय, किंवा पोतीवरून हात फिरवला असता पोती वाचली असे होते काय? नाना बांधुनिया डोळे, घ्राणी लाविजती मुक्ता फळे, तरी तयांचे काय कळे मोलमान. किंवा डोळे बांधून मोत्ये नाकास लावली असता त्याची किंमत व वजन कळेल काय? तैसा चित्ती अहंते ठावो, आणि जिभे सकळ शास्त्रांचा सरावो, ऐसे निकोडी एक जन्म जावो, परी न पविजे माते. त्याप्रमाणे चित्तात देहाहंकार कायम राहून वाचेला सर्व शास्त्रे मुखपाठ झाली तरी कोट्यावधी जन्म घेऊनही माझी प्राप्ती होणार नाही.
जो एकमी गा समस्ती, व्यापकू असे भूतजाती, ऐकतीये व्याप्ती रूप करू. जो मी एक अद्वैत स्वरूप सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी व्यापून आहे, त्या माझ्या व्याप्तीचे स्वरूप सांगतो, ऐक. श्लोक. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं, यच्चंद्रमसि यच्चाग्नो तत्तेजो विद्धि मामकं. ज्ञानोबा तुकाराम. तरी सूर्यासकट आगवी, हे विश्वरचना जे दावी, ते दीप्ती माझी जाणावी आद्यंती आहे. सूर्यासह सर्व प्रपंच रचना दाखविणारे जे तेज ज्ञानप्रकाश आहे, ते माझेच असून ते जे जगाच्या पूर्वी व जगाच्या नंतरही राहते. जळशेषुनी गेलिया सविता, ओलांश पूर्वी तसे जे मागोता, ते चंद्री पंडुसुता ज्योत्स्ना माझी. अर्जुना, सूर्याने जल शोषून घेतल्यानंतर वनस्पतींना ओलावा पुरविणारा चंद्राच्या ठिकाणचा शांत प्रकाश माझाच होय. आणि दहन पाचन सिद्धी करीतसे जे निरवधी, ते हुताशी तेजोवृद्धी माझीची गा. आणि अमर्याद जाळणारी व खाल्लेले पचविणारी जी अग्नीच्या ठिकाणी तेजाची वाढ दिसून येते, ती माझीच आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.